Hello guys, good morning सर्वांना. Good morning, good morning, good morning. तर आज आपलं एक नवीन साँग आलेलं आहे Roshan Ravte ऑफिशियल या चॅनलवरती, aadivasi Pora. त्याच्यामध्ये तुम्हाला मी ॲक्ट करताना दिसेल, राहुल सुतार ॲक्ट करताना दिसेल, Avinash jadhav ॲक्ट करताना दिसेल, तसेच डान्स कोरिओग्राफी वगैरे नील्स आपल्याला भेटेल बघायला, मनीष आणि मयूर, ऋतिक असे तुम्हाला डान्सर भेटतील. कॅमेरामॅन दादा तर आहेत जे के दादा. तर नक्की आपल्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आजच साँग मी अपलोड केलं आहे, मस्तपैकी जाऊन व्हिजिट करा आणि साँग आवडलं तर लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा नक्की. धन्यवाद. आणि सर्वांना आता 9 ऑगस्ट येतो आहे, तर चांगलीच तयारी आपली सर्वांची चालू आहे. तर सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. धन्यवाद. जोहार, जय आदिवासी.